श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपती लिहिला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गणपती बाप्पांचं विसर्जन कसं करायचं, शुभ मुहूर्त, नैवेद्य काय दाखवायचा, मंत्र कोणता म्हणायचा, बाप्पांसोबत शिदोरी दिली जाते तर ती काय द्यावी, का द्यावी, तसेच आपण वापरलेले नारळ असेल, तांदूळ असेल, सुपारी, दुर्वा, फुले, त्याप्रमाणे इतर तुम्ही जे काही साहित्य पूजेमध्ये वापरले असेल तर त्या सर्व साहित्यांचे काय करावे अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला आपण गणेशाची प्राणप्रतिष्ठा करत असतो. काही घरी बाप्पा जे आहेत तर ते 1.5 दिवसाचे असतात, काही जण 5 दिवसांनी गणपती बाप्पांचे विसर्जन करतात, काही जण 7 दिवसांनी करतात, तर काही जण अनंत चतुर्दशीला विसर्जन करत असतात. प्रथेनुसार गणपती बाप्पांचे विसर्जन जे आहे तर ते केले जाते. विसर्जन केल्यावर गणपती बाप्पांना आपल्या आईवडिलांच्या घरी म्हणजेच कैलास पर्वतावर परत जातात असं म्हटलं जातं. गणपती विसर्जन करताना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष हा सगळीकडे पाहायला आपल्याला मिळत असतो. गणेशाची प्राणप्रतिष्ठा करतो आणि विसर्जन हे सुद्धा विधिवत केलं जातं. तर गणपतीचे बाप्पांचे विसर्जन आपण योग्य पद्धतीने करावे तर ते आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी आपण जर या चॅनलवरती नवीन असाल किंवा पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करायला अजिबात विसरू नका. गणपती बाप्पांचे विसर्जन केल्यामुळे भगवान गणेश शरीरापासून निराकारात विरघळतात आणि पाणी हे 5 तत्वांपैकी एक मानले जाते. त्यामुळे ज्यामध्ये प्राणप्रतिष्ठेने स्थापना केली मूर्ती मूळ स्वरूपामध्ये विरघळून विलीन होते असे शास्त्रशुद्ध पूजा अर्चना करून आपण गणपती बाप्पांची स्थापना करत असतो आणि त्याच पद्धतीने गणपती बाप्पांचे विधिवत विसर्जन सुद्धा आपल्याला करायचे असते. त्यावेळेसच आपल्याला संपूर्ण पूजेचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत असतं. तर उत्तर पूजा करण्याआधी सर्वात प्रथम आपल्याला स्वच्छ आंघोळ सकाळी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर स्वतःला कुंकवाचा टिळा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर तेलाचा दिवा लावायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला जो कलश जो तुम्ही मांडलेला असतो तर त्या कलशाची सुद्धा पूजा करायची आहे. कलशाला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांना सुद्धा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. तर अशा प्रकारे दिव्याची, कळशाची आणि बाप्पांची पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला गणपतीची आरती दिव्याने ओवाळायची आहे आणि बाप्पांना आपल्याला मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. घरातील सर्व सदस्यांनी बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फुले व्हायची आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. आता गणपती बाप्पांचे विसर्जन करताना मूर्ती जी आहे तर ती डायरेक्ट उचलायची नाही, तर आपल्याला उजव्या हातामध्ये आपल्याला अक्षदा घ्यायच्या आहेत आणि गणपती समोर हात नेऊन आपल्याला म्हणायचे आहे की हे गणराया, तुम्ही आमच्या घरी 5 दिवस किंवा 10 दिवस म्हणजेच तुम्ही जेवढ्या दिवसाचं विसर्जन करणार आहात तर असं म्हणायचं आहे की 10 दिवसाचे गणपती ची मी जी स्थापना केलेली होती तर त्याची आता माझ्याकडनं मी उत्तर पूजा करत आहे आणि ही चूक भूल जर माझ्याकडनं काही झाली असेल तर मला क्षमा करा. आमच्याकडनं केली गेलेली पूजा ही मी तुम्हाला समर्पित करत आहे. आमच्या घरून जाताना घरातील दुःख घेऊन जा, सुख ठेवून जा, तर असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तर तो मंत्र अशा पद्धतीने आहे. ओम यांतु देवगणा सर्वे पूजा माधाय मामकिकम इष्टकाम समृद्धीच पुनरागमनामच्च. तर असा हा जो मंत्र आहे तर तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून अक्षदा जी आहे तर त्या गणपतीच्या डोक्यावरती टाकायच्या आहेत. संपूर्ण पूजेवरती अक्षदा आपल्याला टाकायच्या आहेत. असं केल्यामुळे प्राण निघून जातात आणि शाडूची फक्त माती उरते, मूर्ती उरते. आपण प्राणप्रतिष्ठा करत असतो त्यावेळेस त्यामध्ये प्राण येतात आणि विसर्जन करत असताना त्या मूर्तीतून आपल्याला ते प्राण काढून घेणं तितकंच गरजेचं असतं. म्हणून हा मंत्र म्हणून आपल्याला त्यातले मूर्तीतले प्राण जे आहेत तर ते काढून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला कार्यसिद्धीसाठी आणि पुन्हा येण्यासाठी तुम्ही आता मूळस्थानी जी प्रार्थना करत असताल तर ते तुम्हाला मंत्राचा तिथे उच्चार करायचा आहे. मूर्ती जी आहे तर ती आपल्याला थोडीशी हलवायची आहे आणि त्यानंतर आपण जी पूजेमध्ये साहित्य वापरले आहे, दुर्वा असतील, फुले असेल, हार असेल तर ते सर्व आपल्याला एका बाजूला काढून घ्यायचं आहे. जे विडे आपण गणपतीसमोर वाहिलेले आहेत ते सर्व साहित्य घरामध्ये तुम्ही वापरू शकता. निर्माल्यामध्ये विसर्जित केलं तरीसुद्धा चालेल. कळशावरील नारळ जे आहे तर ते विसर्जित करा किंवा फोडून प्रसाद म्हणून घरामध्ये खाल्ला तरीही चालेल. तर आपण संपूर्ण घरामध्ये हे जे पाणी आहे तर ते बाथरूम सोडून शिंपडायचं आहे. संपूर्ण घर आपलं ह्या पाण्याने शुद्ध करून घ्यायचं आहे आणि हे उरलेलं पाणी हे तुम्ही झाडांना घालायचं आहे. कळशामध्ये आपण जे नाणं टाकलेलं असतं तर ते आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. फळे जे गणपती बाप्पांसमोर मांडलेली आहेत तर ती प्रसाद म्हणून खायची आहेत आणि मूर्ती उचलताना गणपतीच्या जयघोषामध्ये आपल्याला ती मूर्ती उचलायची आहे. पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत ही मूर्ती आपल्याला उचलायची आहे. त्यासोबत आपल्याला बाप्पांसोबत शिदोरी जी द्यायची आहे तर ती सुद्धा द्यायची आहे.
यामध्ये आपण बाप्पांचे आवडते मोदक, दही भात, चिरमुरे अशा कोणताही प्रसाद जो आहे तर तो तुम्ही देऊ शकता. आणि एकदा आपण गणपतीची मूर्ती जागेवर उचलली की ती जागा जी आहे तर ती आपल्याला मोकळी ठेवायची नाही, तर त्या ठिकाणी तुम्ही थोड्याशा अक्षदा किंवा सुपारी जी आहे तर ती ठेवायची आहे. मूर्ती एकदा उचलल्यानंतर मागे वळून पाहायचं नाही. मूर्तीचं तोंड जे आहे तर ते रस्त्याकडे असावं. ती मूर्ती जी आहे तर ती आपल्याला एका लाकडी पाटावरती ठेवून विसर्जनासाठी न्यायची आहे. फक्त मूर्तीच आपल्याला न्यायची नाही. तसेच ज्या ठिकाणी तुम्ही विसर्जन करत आहात तर त्या ठिकाणी गेल्यानंतर पुन्हा आपल्याला आरती करायची आहे आणि सोबत जी आपण शिदोरी घेतलेली आहे तर ती इतरांना वाटायची आहे आणि ती मूर्ती जी आहे तर ती आपल्याला पाण्यामध्ये बुडवायची आहे. आता पाण्यामध्ये बुडवताना ती 3 वेळा बुडून वर काढायची आहे आणि चौथ्या वेळेला ती हळूवार पाण्यामध्ये सोडायची आहे. परत येताना आपल्याला काय करायचं आहे तर त्या ठिकाणचे दगड किंवा माती घरी घेऊन यायची आहे. त्या ठिकाणी बाप्पांना आपण बसवलं होतं तर त्या ठिकाणी ठेवायचे आहे. इतर जे पूजेचं साहित्य आहे तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये विसर्जित करा किंवा मातीमध्ये विसर्जित केलं तरीसुद्धा चालेल. जे साहित्य वापरण्यायोग्य आहे तर ते आपल्याला वापरायचं आहे आणि जे साहित्य वापरण्याजोगं नाही तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये विसर्जित करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे गणपती बाप्पांचं विसर्जन आहे तर ते शास्त्रशुद्ध पद्धतीने करायचं आहे. गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो दुपारनंतर म्हणजेच भर दुपारी उन्हामध्ये चुकूनही गणपती बाप्पांचं विसर्जन करू नये. संध्याकाळी 4 नंतर तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन जे आहे तर ते करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. तर आता जो मंत्र मी तुम्हाला सांगितला होता तर तो मंत्र तुम्हाला मी स्क्रीनवरती लिहून देते. तो मंत्र पाहूनच तुम्ही त्या जो मंत्र आहे उत्तर पूजेचा तो मंत्र बघून तुम्हाला पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पांचं विसर्जन करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.